रोज तर नाश्त्याला काय बनवायचं हा तर प्रश्न पडलाच होता, पण नेमकं काय झालं माहिती आहे का, रात्रीचा जरा भात उरलाच होता. तर चला म्हणलं हा शिळा भात कोण खाणार नाही, त्याचं असं काहीतरी करूया जे की ते आवडीने संपवतील. मग काय केलं, इथं मी थोड्या असणाऱ्या भाज्या चिरून घेतल्या. नंतर काय गॅसवरती कढई ठेवून तेल गरम झालं की जिरे घातले, बारीक चिरलेला कांदा घातला. कांदा लालसर परतला की आलं लसूणची पेस्ट, हिरवी मिरची घालून परतून घेतलं. भाज्यामध्ये बघा एक सिमला मिरची बारीक चिरून घेतले आणि थोडेसे बीन्स घेतले, थोडंसं मीठ घातलं आणि झाकण ठेवून ना एक ते दोन मिनटं शिजवून घेतलं, म्हणजे भाज्या नरम होतील. नंतर दोन अंडी घालून ना फेटून घेतलं छान प्रकारे. थोडीशी पाव चमच हळद, धना पावडर घालून छान असं मिसळून घेतलं. नंतर काय उरलेला शिळा भात घालून मिसळून घेतला. वरून थोडंसं चवीप्रमाणे मीठ आणि मिरपूड घातली. भरपूर अशी बारीक चिरली कोथिंबीर आणि ना कांद्याची पात घातली. इथं कांद्याची पात माझ्या बागेमध्ये होती म्हणून वापरली, तुम्ही नाही वापरला तरीसुद्धा चालेल. लाल तिखटसुद्धा वापरू शकता, पण मुलं खाणार आहेत म्हणून वापरलं नाही. हा अंडा राईस ना सगळ्यांनी आवडीने खाल्ला. अगदी शिळा भातसुद्धा संपला आणि सगळ्यांचा पोटभरीचा असा नाश्तासुद्धा झाला.